सध्या लोकसभेमध्ये भाजपला चारशे पारचा आकडा पार करायचा आणि हा चारशेचा आकडा त्यावेळेस पार होईल ज्यावेळेस महाराष्ट्र आपल्या काबीज करावा लागेल. आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी अठ्ठेचाळीस जागापैकी ह्या तीस जागावरती विजय हा भाजपला मिळवावा लागणार. भाजप म्हणजेच भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष. पण एक गोष्ट या ठिकाणी अशी समजते किंवा अशी दिसते की भारतामधील बाकी राज्यापेक्षा जास्त लक्ष हे महाराष्ट्राकडं अमित शहा आणि मोदी साहेबांचं आहे. आता नेमकं कारण काय आहेत, नेमकं आतापर्यंत कधीही झालं नाही, कारण मोदी साहेब, अमित शहा साहेब हे काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार करतील किंवा ज्या सेना आहे, राष्ट्रवादी आहे त्यांचा प्रचार करतील. ह्या गोष्टी फक्त यावेळेसच ह्या राजकारणामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतात. आता नांदेडची सभा असेल, वर्ध्याची असेल किंवा अमरावतीची असेल, त्यानंतर सोलापूरची असेल, या ठिकाणी त्यांना पर्यायच कुठला उरला नाही. आता ही यांच्यावरती वेळ अशी का आली, याचे काही महत्त्वाचे कारण आहेत. त्यामधीलच सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण ते म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाज आणि maratha arakshan. मराठा आरक्षणाविषयी, मराठा आरक्षणाबाबत किंवा मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पूर्ण पेटून उठला होता. एक नवीन संकल्पना उपोषणाची, एक नवीन संकल्पना आंदोलनाची ही जरांगे पाटलांच्या माध्यमातून जगासमोर आली. आणि ही संकल्पना येत असताना गावागावातील, वाडीवाडीवरती, गल्ली गल्लीतील मराठा समाज हा एकत्रित येऊन आपल्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरला. ज्याप्रमाणे पंजाब हरियाणामध्ये शेतकऱ्यांचं किसान आंदोलन आहे, त्याच्याहून कितीतरी मोठ्या पद्धतीनं जास्त हे आंदोलन मराठ्याचं महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं होतं. पण अशा वेळेसच भाजपचं जे ओबीसी प्रेम आहे, भाजप असं म्हणते पूर्वीपासून की भाजपची डीएनए हे ओबीसी आहे, हे मुख्यमंत्री पण वारंवार बोलून गेले होते फडणवीस साहेब. आता हीच भाजपचं जे ओबीसी प्रेम आहे हेच या ठिकाणी नडतंय. कारण जरांगे पाटलांची मागणी होती की महाराष्ट्रातील मराठा हा कुणबी आहे आणि कुणबीला सरसकट दाखले देऊन तुम्ही ओबीसी मध्ये आरक्षण देऊन टाका, पण याला विरोध झाला काही प्रमाणामध्ये आणि त्यांनी नवीन एक एसीबीसी जात उदयाला आणली, संवर्ग उदयाला आणला. मग याच्या बाबतीमधून मराठा समाज अजून सुद्धा नाराज आहे, कारण यांना दहा टक्के आरक्षण नकोच होतं, यांना आरक्षण हे ओबीसी मधून हवं होतं. पण यानंतर जे प्रकरण घडलं ते सराजी आंतरवालीतला हल्ला असेल किंवा भांडण असतील किंवा लाठीचार्ज असेल, तो त्यानंतर जे आंदोलनाची दिशा बदलत गेली ही आज दिशा इथपर्यंत येऊन पोहोचली की मराठा हा आक्रमक आहे, हिंसात्मक गोष्टी नाही, अहिंसेनं आंदोलनाच्या मार्गानं, पण ते आक्रमक आहे. जरांगे पाटलानं स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्यांनी आपल्याला विरोध केला त्यांना पाडायचं. विरोध कोण केला, भाजपने केला, असा समज हा मराठ्यामध्ये आहे, कारण सरकार हे भाजपचं होतं आणि त्यावेळेसच ह्या काही गोष्टी घडल्या आणि त्यामुळं जो भाजप आरक्षणाचा वाद भाजप विरुद्ध मराठा हा झाला. पण त्यानंतर हा वाद थोडा बदलून हा डायरेक्ट फडणवीस विरोधामध्ये जरांगे, फडणवीस विरोधामध्ये मराठा असा होऊन बसला. मध्यंतरी ओबीसी आणि मराठा हा सुद्धा वाद पेटला होता, पण हा वाद लोकांच्या मग समंजसाने किंवा एकतेनं किंवा गावातील रिलेशनमुळे हा वाद संपुष्टामध्ये आला. आता सुद्धा मराठा ओबीसीचं भांडण लावायचा प्रयत्न हे शासनकर्ते करतात, पण लोक हे हुशार असल्यामुळं हा काही वाद या ठिकाणी होत नाही. पण ज्या ज्या ठिकाणी तीन गोष्टी महत्वाच्या आहेत या लोकसभेमधील, त्यामध्ये पहिला आहे मराठा कुठल्याही सभेला जाणार नाही, दुसरा आहे मराठा प्रचार करणार नाही, तिसरा आहे मराठा समाज हा शंभर टक्के निवडणूकला इलेक्शनला मत देणार. पण आणि त्यानंतर महत्वाचा मुद्दा होता मराठा समाजानं एक डोक्यामध्ये घेतलेलं आहे, ज्या लोकांनी आपल्याला आरक्षणाला विरोध केलाय आपण त्याच्यासोबत जायचं नाही. परिणामी आता या ठिकाणी भाजप वर्सेस हा समाज हे असं समीकरण होऊन बसलं एकूणच. आता यावेळेस जे चेहरे आहेत महाराष्ट्रामध्ये भाजपचे, यांच्या विरोधामध्ये मराठा समाज होऊन बसला. मग अशा वेळेस तीस पारचा आकडा जर तुम्हाला पूर्णपणे घेऊन जायचा असेल किंवा पूर्ण करायचा असेल, मग यावेळेस एक नवीन चेहरे, एक नवीन लाट आणायचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होतोय. तोच म्हणजे परिणामी मोदी साहेबांना हे महाराष्ट्रामध्ये वारंवार येऊ लागतं. Fadnavis card, Shinde card, Ajit Pawar card हे कुठलेही कार्ड चालत नाहीत महाराष्ट्रामध्ये. हे कार्ड सर्व पूर्णपणे पालथे पडून गेले. मग आता यावेळेस दोन हजार चौदा मध्ये जी अवस्था होती ती आता परत आलेली आहे. मोदीचा चेहरा दाखवून मतदान मागायचे कामं सध्या चालू आहेत. त्यामुळं मोदींना भीतीपोटे भाजपसाठी नाही, मित्र पक्षासाठी नाही, यांना मनोज जरांगेसाठी महाराष्ट्रामध्ये यावं लागतं. मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी महाराष्ट्रामध्ये यावं लागतं. ज्यावेळेस आंदोलनाला त्यावेळेस मोदी साहेब आले होते महारा मुंबईला, ज्यावेळेस आंदोलन चालू होतं मराठा त्यावेळेस, पण मराठ्याविषयी त्यांनी कधीच कुठलीही गोष्ट बोललेली नाही. मराठा आरक्षणाचं पूर्ण भारताला माहित होतं की असं आरक्षण चालू आहे, पण या आंदोलनाविषयी आतापर्यंत मोदी मोदी साहेब एक वेळ सुद्धा नाही बोलले. फक्त एक मुद्दा घेऊन इलेक्शन होते. हे दोन हजार एकोणीसचं कोरोना पॅन्डेमिक वीस मध्ये आलेला कोरोना आणि त्यानंतर राम मंदिर, हे मुद्दे घेऊन हे निवडणूक लढली जाते. त्यामध्ये एक कार्ड विक्टीम कार्ड आहे तो वापरतात, ते म्हणजे <coughs> हिंदू मुस्लिम, हिंदू खतऱ्यामध्ये आहे. दहा वर्ष भाजप होतं तरीही भाजप अजून म्हणतं हिंदू खतऱ्यामध्ये आहे. हे दाखवून हे निवडणूक लढवायचे काम हे चालू आहे. आता बघा, हे झालं का पहिला वाद. पुन्हा आहे बीजेपी वर्सेस मराठा वर्सेस फोडाफोडी. आता ह्या फोडाफोडीच्या राजकारणाला राजकारणामुळे सुद्धा जे महाराष्ट्रामधील स्थानिक भाजपचे नेते आहेत त्यांच्यावरती रोष आहे महाराष्ट्रातील जनतेचा. महाराष्ट्र जनतेला हे लोक नकोसे वाटतात, कारण जे फोडाफोडीचं राजकारण मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये चाललं, आता ते आताही चालू आहे, यामुळं महाराष्ट्रातील जनता जी आहे त्रस्त झालेली आहे. कारण आम्ही तर वोट काँग्रेसला केलं होतं, पण तो माणूस भाजपमध्ये गेला, मग आमचं मत वाया गेलं. ह्या जो ह्या विचारसरणी लोकांमध्ये झालेली आहे ती विचारसरणी कुठंतरी हाणून पाडण्यासाठी, त्यांचं माइंड वॉश करण्यासाठी ह्या गोष्टी होत आहेत आणि यामुळं सुद्धा मोदी महाराष्ट्रामध्ये त्यांना वारंवार यावं लागत आहे. आता ह्या लोकसभेला मराठ्यांची भूमिका काय आहे? एकच वाक्य जरांगे पाटलांनी म्हणतात, त्यावरती मराठा पूर्ण काम करतो. ते वाक्य म्हणजे काय, ज्यांनी आपल्याला त्रास दिला, जे आरक्षणाच्या विरोधामध्ये आहेत त्यांना पाडायचं, त्यांना असं पाडायचं ते कधीच परत उभा राहू नाही शकणार किंवा ते परत त्यांचं अस्तित्व हे राजकारणामध्ये येणार नाही. हे अशा गोष्टी. त्यामुळं जे लोकसभेला स्टँड घेतला मराठ्यानं तो कसा आहे, अँटी भाजप हा स्टँड आहे. यामुळे सुद्धा मोदीची गोची झालेली आहे मोदी साहेबांना. त्यामुळे सुद्धा महाराष्ट्रामध्ये वारंवार इच्छा असो किंवा नसो त्यांना महाराष्ट्रामध्ये यावंच लागतं. आता पुढलं बघून घ्या, दोन हजार चौदा मध्ये ज्याप्रमाणे मोदी साहेबांकडे बघून वोटिंग केली तशीच वोटिंग आता दोन हजार चोवीस मध्ये दहा वर्षानंतर करावी लागते. यांच्याकडे विकास कुठं झाला, बेरोजगारी गेली का, हे कुठलेच मुद्दे नाहीत, कारण त्यावरती कामं झालं नाही. मग आता मुद्दा कुठला उरतो, तो मुद्दा म्हणजे काही धार्मिक भावना, लोकांचे भावनिक गोष्टी सांगून हा आपल्याला काहीतरी नवीन स्वप्न दाखवून आपल्याला दोन हजार चोवीसची निवडणूक काबीज करावी लागणार आहे. त्यांना गोष्टी माहिती आहेत, पण यामुळं महाराष्ट्रामधील मराठा समाज हा एकमेव अडसर हे महाराष्ट्रामध्ये होताना दिसतोय. त्यामुळं मराठ्यांच्या मनाचं मन डायव्हर्ट करणं किंवा समाजाला परत अजून तशाच गोष्टीमध्ये आणून अडकवणं, त्याकरता मोदी साहेबांशिवाय दुसरा पर्यायच कुठला नाही प्रचारासाठी. त्यामुळं मोदी साहेबांना महाराष्ट्रामध्ये यावं लागतं. आणि या गोष्टीवरती जरांगे पाटलांनी सांगितलंय की आपल्या आंदोलनापायी, आपल्या आंदोलनामुळं आज मोदींना महाराष्ट्रामध्ये वारंवार यावं लागत आहे आणि त्यांचा भाजप पक्ष असताना सुद्धा त्यांना राष्ट्रवादीचा प्रचार महाराष्ट्रामध्ये येऊन करावा लागतोय, त्यांना सेनेचा प्रचार महाराष्ट्रामध्ये येऊन करावा लागतोय, यातच आपला विजय आहे. हे जरांगे पाटला स्टेटमेंट आहे. दोन हजार चोवीस गेलं तर गेलं लोकसभेचं, पण जे विधानसभा आहे ती विधानसभा पूर्णपणे आमचीच असणार आहे, त्यावरती आम्ही आमचं काबीज करू आम्ही विधानसभा, तर स्टेटमेंट आहे. आणि ह्या विधानसभेमध्ये जी लोकसभा तर पार पडली त्यानंतर विधानसभेमध्ये चित्र पूर्ण वेगळंच आहे. जे प्रस्थापिता विरोधामध्ये विस्थापित असं हे समीकरण विधानसभेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच बघा, एवढ्या कारणास्तव, एवढे कारण समोर घेऊन फक्त कुठल्याही गोष्टीसाठी नाही तर फक्त मनोज जरांगेसाठी मोदींना शहाना महाराष्ट्रामध्ये परत परत यावं लागतंय. ही काय लहान गोष्ट नाही आणि हाच सगळ्यात मोठा विजय मराठा आरक्षणाचा आहे. <clears throat> तुम्हाला याविषयी काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.